तर मित्रांनो, इथं आल्यानंतर दोन रस्ते लागतात. दोन रस्त्यात वरती चढायचं खूप अवघड आहे दरवाजाकडे जायचं. तर ह्या मार्गाचा वापर तुम्ही नाही केला तर चालन, दुसऱ्या मार्गाचा वापर करा, कारण हा मार्ग थोडा धोकादायक वाटतो. त्याच्याबरोबर आतमध्ये आल्यानंतर दरवाजातून आत आल्यानंतर आणि दरवाजातनं जे दिसतंय वातावरण ते खूपच सुंदर दिसतंय मित्रांनो. हा पहिला दरवाजा आहे, त्याचं नाव गणेश दरवाजा आहे. म्हणजे किल्ल्याला एंट्री करताना जो पहिला आपल्याला दरवाजा लागतो तो दरवाजा म्हणजे गणेश दरवाजा. पूर्ण भिंत होती आणि त्या भिंतीच्या मधोमध असा एक खतरनाक मध्ये दरवाजा आहे मित्रांनो ह्या किल्ल्यावर. तर ते तुम्ही बघायला विसरू नका. कधी आल्यानंतर हा चोर दरवाजा बघितल्याशिवाय तुम्ही जाऊ नका, कारण ही चोर दरवाजा बघा तुम्ही अतिशय वेगळा आणि आगळ्या पद्धतीने. तर मी तुम्हाला ह्याच्यामध्ये जाऊन दाखवतो. जय शिवराय मित्रांनो, आज आपण चाललो रोहिडा किल्ला बघायला. तर जाताना आम्ही आता निघालोत वाघोलीवरून निघालो होतो, वाघोली पुणे. तर वाघोली पुणेवरून निघालो होतो, तर जाताना आम्हाला आपला पुरंदर किल्ला रस्त्यात लागला. तर पुरंदर म्हणजे आपल्या सगळ्यांना माहीत आहे मित्रांनो, पुरंदर म्हणजे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचं जन्मठिकाण आहे. तर त्या जन्मठिकाणाच्या पायथ्याकडनं आपल्याला जावं लागतं जाताना कापूरहोळला जायचं. कापूरहोळवरून आपल्याला पुढे रस्ता आहे भोरला जायला, तर तो कापूरहोळ लागतो आपल्याला सातारा रोडला. तर आपल्याला ह्या मार्गे जायचं. तर आपल्या तर भात लावायचं काम चालू होतं मित्रांनो. भात लावत असताना पहिल्यांदा काय करतो, एका ठिकाणी असं रोप टाकतात. आपल्या इकडे जसं कांद्याचं वगैरे रोप टाकतात ना, जसं रोप टाकतात ते रोप उपटायचं आणि मग त्या चिखल मातीच्या पाण्यात अशी दोरी वगैरे टाकून ती बरोबर एका लाईनीत लावतात. मी कधी बघितलं नाही मित्रांनो, पण हे जे एका लाईनीत लावतात ना ते लय खतरनाक, म्हणजे लय भारी लावतात. ते मला लय आवडतंय, कारण की पूर्ण पाणी भरलेलं असते त्याच्यात आणि त्या पूर्ण भरलेल्या पाण्यात इतक्या सरळ रेषेत कसं काय लावतात ही मी बराच विचार करत होतो. पण तिथं बसल्या बसल्या लोकांना विचारावं, त्यांनी सांगितलं की आम्ही दावट शेतं बघत बघत थोडी पुढं आला तर एका मोरानं दर्शन दिलं. म्हणजे एक मोर बघत होतो, पण तिथं ॲक्च्युअलमध्ये दोन मोर होते. तर बघत बघत आम्ही गाडी थांबवली आणि सावकाश पाहुण्याला म्हणलं आपल्याला मोर बघायचे आहेत बाई. तर मोर दोन मोर होते. तर इतकं भारी वाटलं मोर बघून मित्रांनो की एक नंबर. ही शेती बघत बघत थोडक्यात आम्हाला दिसलं की एक मोर पळत जात होता आणि तेवढ्यातनं बघितलं तर लयच भारी वातावरण होतं मित्रांनो. एक नंबर मोर होता, दोन मोर होते. तर आम्ही तिथंच आमचा 10-15 मिनिटं वेळ गेला.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ
लोक आलते टू व्हीलरवर, त्यांना माघारी लावली. म्हटलं गाडी गाडी लावा, तुमच्या नाकाकडे वर जा म्हटलं.
दिवस घालवायचा आहे, काय त्याला कोप घेऊन येणार होता, तसली आज आणली असती तर आज गेला नसता घरी आम्ही.
हा.
तसली कोप पण आहे आमच्याकडे.
आहे होय. मग का नाही आणली?
कोप आणली असती तर मग आज जात नव्हतो आम्ही इथनं, मुक्कामच होता तुमच्या इथं त्या कडावर आज. आम्ही किल्ल्याकडे जाता जाता चुकून एका सरळ रस्त्याने पुढे गेलो होतो, तर तिथं आम्हाला एक दत्त मंदिर भेटलं आणि तिथं बसून आम्ही चहा वगैरे बनवला आणि तिथले लोक इतके मस्त होते ना, त्यांच्या संग गप्पा मारून आम्हाला खरंच भारी वाटलं. आणि तिथून दिसणार रोहिडा एक नंबर दिसत होता मित्रांनो. चुकून पुढे गेल्यामुळं तिथून नंतर आम्ही परत पाठीमागं आलो होतो आणि पाठीमागं आल्यानंतर आम्ही त्या बाजारवाडीच्या गावात त्या मंदिरात गेलो, तर ते हेमाडपंथी मंदिर महादेवाचं होतं आणि ते दर्शन घेऊन तिथून परत विचारून आम्ही किल्ल्याच्या दिशेने पुढं जायचं ठरवलं. आणि हे मंदिर पण खूपच जुनं आणि खूपच सुंदर मंदिर होतं मित्रांनो. आपल्या शंभू शिवशंकराचं मंदिर असल्यामुळे आम्ही तिथं दर्शन वगैरे घेतलं आणि तिथून आम्ही आमचा पुढचा प्रवास सुरू केला. नमस्कार मित्रांनो, आपण येऊन पोहोचलो रोहिडेश्वर किल्ल्यावर. तर भोरवरून एक 10 ते 15-20 मिनिटं लागतात मोटरसायकलवर यायला. तर 20 मिनिटानंतर आपण गडाच्या पायथ्याशी येऊन पोहोचतो, जिथं की बाजारवाडी नावाचं गाव आहे. त्या बाजारवाडी नावाच्या गावातनं आपल्याला वरती जावं लागतं. वरती जायला पायी मार्ग आहे, तर गाडी आपल्याला इथंच पार्क करून आपल्याला वरती जायचं आहे मित्रांनो. सुरुवातीला आपल्याला मित्रांनो ही अशी साधी आपली सरळ रस्ता जी आपण गाडी रस्ता म्हणतो गावाकडे जाताना, त्या गाडी रस्त्यासारखी वाट आहे. वरती थोडी पाण्याची टाकी वगैरे, त्या पाण्याच्या टाकीपासून आपल्याला वरती जायचं आहे. सरळ पाण्याच्या टाकीपासून आपल्याला व्यवस्थित रस्ता आहे. तर मित्रांनो पूर्णपणे हा जो किल्ला आहे तो पूर्णपणे बरोबर मध्ये आहे. ह्याच्या चारी बाजूने अशा सह्याद्रीच्या पर्वतरांग आहेत. तुम्ही बघू शकता मित्रांनो, माझ्या पाठीमागं जर कोणत्याही बाजूला तुम्ही बघितलं तर पूर्णपणे तुम्हाला डोंगर रांगा दिसत आहेत. आणि आपल्याला जो जायचं आहे तो आपला हा पाठीमागे धुक्यात हरवलेला रोहिडा म्हणजेच विचित्रगड. तर आपल्याला वरती जायचंय. गावापासून थोडं पुढं आल्यानंतर पाण्याची टाकी वगैरे सोडून पुढं जरा थोडं पुढं आलं की आपल्याला सरळ सरळच रस्ता लागतो, जो की एका ठिकाणी जातो. आणि त्या ठिकाणी असे बोर्ड वगैरे लिहून ठेवलेत की इथून आपल्याला चढाईचा रस्ता चालू होतो. तर ह्या बोर्डवर आपल्या किल्ल्याचं नाव वगैरे लिहून ठेवले आणि इथून आपला खरा चढाईचा रस्ता चालू होतो.
कदाचित आमचा रस्ता चुकला होता, त्यामुळं आम्ही थोड्या अवघड रस्त्याने आलो. तर पुढून स्पष्ट रस्ता दिसणारा मित्रांनो रस्ता आहे की तो जो की स्पष्टपणे दिसतो आपल्याला, काय अडचण नाही.
किल्ल्याच्या एका ठिकाणी आल्यानंतर मित्रांनो निसर्गाचा आनंद घेता घेता निसर्ग आणि डोंगर असले भारी दिसत होते की जिथं जिथं जावं तिथं तिथं असं वाटत होतं की इथं थांबावं, फोटोशूट करावं, फोटो वगैरे काढावे आणि मग पुढं जावं. तर इथून दिसणारा नजारा पण खरंच भारी होता मित्रांनो. तरी आम्ही इथं थोडे एक 10 ते 15 मिनटं इथंच वेळ घालवला, कारण जाता जाता बुरुजाचे जे दोन टोके होते ते इथून आम्हाला स्पष्टपणे दिसत होते. जिथून आम्ही थांबलो होतो तिथून खालून आम्हाला ह्याची बुरुजा. मित्रांनो, या किल्ल्याचा इतिहास सांगायचा झाला तर आपल्याला हा किल्ला चालुक्य कालखंडापासून इतिहासात आपल्याला दिसतो. ह्या किल्ल्याचा पहिला राजा जो होता तो राष्ट्रकूट राजा ध्रुव असे सांगितले जाते, शिलाहार राजा भोज आणि यादवकालीन सामंत. त्यानंतर हा किल्ला बहामनी राजवटीत आपल्याला दिसतो. नंतर तो विजापूरच्या आदिलशहाकडे गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि 1956 साली शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून आपल्या स्वराज्यात आणला. हा या किल्ल्याचा थोडक्यात इतिहास सांगितला जातो मित्रांनो.
लोकांना बसण्यासाठी टप्पा आहे मित्रांनो, आणि त्या टप्प्याच्या पुढे आपण गेल्यानंतर आपल्याला चढण्यासाठी वाट जरा व्यवस्थित नाहीये. हे बघू शकता की अशा पद्धतीची वाट आहे, इथं पायऱ्या वगैरे काहीच नाही, तर आपल्याला असल्यातच जायचंय. रस्ता थोडा व्यवस्थित नाही, पाय वगैरे सटकू शकतो.
एक इतिहासातील गोष्ट सांगतो मित्रांनो ह्या किल्ल्याबद्दल, जी की छत्रपती शिवाजी महाराज आणि आपले बाजीप्रभू देशपांडे यांची पहिली भेट ह्याच किल्ल्यावर झाली मित्रांनो. हाच तो रोहिडा किल्ला.
तर आता आम्ही इथून आम्हाला फक्त फक्त आणि फक्त 5 मिनिटं लागणार आहेत वरती जायला. तर जवळपास आम्ही पोचलोच, तुम्ही बघू शकता मित्रांनो.
आनंद मावेना गगनात.
वा, भगव्याचं दर्शन झालेलं आहे. हर हर महादेव. रेलिंग लावलंय, त्या रेलिंगच्या एका टप्प्यावर आल्यानंतर 2 वाटा फुटतात, जे की वरी जायला आपल्याला धोकादायक आहेत. इकडं बाण दाखवला आहे, मात्र त्या बाणाच्या दिशेने पुढे गेल्यानंतर खूपच म्हणजे <clears throat> रस्ता व्यवस्थित दाखवत नाही. तर ज्या अशा रेलिंग दाखवलेत, हे बघा हे रेलिंग, तर ह्या रेलिंगच्या मार्गाचा तुम्ही वापर करा, त्या मार्गाचा तुम्ही वापर करू नका. तर मित्रांनो इथं आल्यानंतर 2 रस्ते लागतात, 2 रस्त्यात वरती चढायचं खूप अवघड आहे, दरवाजाकडे जायचं. तर ह्या मार्गाचा वापर तुम्ही नाही केला तर चालन, दुसऱ्या मार्गाचा वापर करा, पण हा मार्ग थोडा धोकादायक वाटतो.
खूपच अवघड रस्ता आहे बाबा. हा दरवाजा लागतो. पहिल्या दरवाजाचं नाव मित्रांनो गणेश दरवाजा आहे. तर आपल्याला हा अशा प्रकारे पहिला दरवाजा लागतो, जो की खूप जुना आहे, खूप म्हणजे खूपच जुना आहे. आणि ही किल्ल्यात आपल्याला ज्यावेळेस आपण पहिल्यांदा पोचतो त्या ठिकाणी हा आपल्याला दरवाजा दिसतो. तर ही दरवाजा ओलांडून आपल्याला आत जायचं आहे मित्रांनो. तर हा दरवाजा जो आहे तो खूपच जुना दरवाजा आहे आणि ह्याचं बांधकाम वगैरे जे आहे ते खूप जुनं आहे. तर मी ऐकल्याप्रमाणे जी इथं वरती होतं तर ह्याच्यावर गणेशाची मूर्ती होती असं सांगितलं जातं आहे. तर त्यावर आता तरी दिसत नाही, कारण की पावसाने ह्याने त्याने ती थोडी खराब झाली असेल, तर त्याच्यामुळं ही तर दिसत नाही. आणि किल्ल्याच्या बरोबर आतमध्ये आल्यानंतर, दरवाजाच्या आत आल्यानंतर आपल्या डाव्या बाजूला एक असं मंदिर टाईप दिसते. तर तिथं वाटतंय बहुतेक कशाची मूर्ती आहे काय माहिती नाही, आपण बघूया एकदा कशाची मूर्ती आहे. तर मूर्ती तर मित्रांनो काय दिसत नाही, देव दिसतोय. घेऊन आपण पुढे जाऊया. तर मित्रांनो आपण <clears throat> Ganesh दरवाजाच्या वरती आल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे थोड्या पायऱ्या पाहायला मिळतात. हे बघू शकताय की अशा पायऱ्या लागतात आणि ह्या पायऱ्या थोडं चढून झाल्यावर म्हणजे 40 एक पायऱ्या झाल्यानंतर आपल्याला दुसरा दरवाजा लागतो. तर दुसरा दरवाजा मला दिसतोय मित्रांनो, माझ्यासमोर दुसरा दरवाजा आहे. दरवाजा डायरेक्ट दिसत नाही कारण की तो दरवाजा भिंतीत असा लपवलेला आहे. आता बघायला गेलं तर दरवाजा दिसत नाही, त्याच्याबरोबर अपोजिट साईडला तुम्हाला दरवाजा पाहायला मिळतो. तर धुकं खूप
तर मित्रांनो आपण पहिला दरवाजा बघून दुसऱ्या दरवाज्यात येतो आणि दुसऱ्या दरवाज्यात आल्यानंतर आपल्याला खाली जाण्याचा रस्ता असा दिसतो. तरी दरवाज्यात आल्यानंतर मित्रांनो आपल्याला ह्या दरवाजा व्यवस्थितपणे दिसतो, म्हणजे आणखी पडझड झालेली नाही. तर वरती उजव्या बाजूला पाहिलं तर आपल्याला वाघाचं चिन्ह आणि डाव्या बाजूला पाहिलं तर गाईचं किंवा हत्तीचं शिल्प दिसतं. आणि एक तर पूर्णपणे हत्तीचं शिल्प आहे, ते ओळखू येत नाही पण हत्तीचंच असू शकतं.
दुसऱ्या दरवाजाच्या आत आल्यानंतर मित्रांनो इथे एक पुरातन म्हणजे किल्ल्याच्या आतमध्ये आल्यानंतर बसायला ओसरी होती आणि त्या वसरीच्या नंतर एक इथं एक जुनं पाण्याचं टाका आहे मित्र.
आत आल्यानंतर बहुतेक हे लोकांना पाणी पिण्यासाठी वापरण्यात येत असेल त्या काळात, कारण मित्रांनो खतरनाक टाकं होतं जे बरंच खोल आणि बरंच विशिष्टपूर्ण होतं ते टाकं. तर मी खाली जाऊन बघितलं तर ॲक्च्युअलमध्ये त्यात इतकं स्वच्छ आणि भारी पाणी होतं मित्रांनो. आणि मला वाटतं की हे उन्हाळ्यात पण पाणी असंच राहत असेल. ह्याच्या कप्प्यात कप्पा आहे, आतमध्ये एक कप्पा दिसतोय मित्रांनो, तिथपर्यंत आपण जाऊ शकत नव्हतो. आणि शेवटपर्यंत ह्याला अशा पायऱ्या कोरलेल्या आहेत, म्हणजे जसं जसं आपण खाली जाऊ तसं तसं पायरी एक एक दिसत जाते, ओपन होत जाते, हे बघू शकता मित्रांनो.
तर मित्रांनो गडाच्या दुसऱ्या आपण गडाचा पहिला दरवाजा गणेश दरवाजा सोडून आपण दुसऱ्या दरवाजात आलो. दुसऱ्या दरवाजातून आतमध्ये वरती आल्यानंतर आपल्याला पहिला बुरुज लागतो, त्या बुरुजाचं नाव फत्ते बुरुज आहे मित्रांनो. तर आल्या आल्या तो लागतो. त्या पलीकडल्या बाजूला पण एक बुरुज होता पण तो कदाचित पडलाय त्या बाजूला. तर इथं वसरी वगैरे बसण्याची होती आणि इथं एक आपण जी पहिल्यांदा बघितलं ते पाण्याचं टाकं पाण्याचं टाकं जे आहे ते मला इथून दिसतंय. जो आला तो हा दरवाजा आहे की जिथून आपण दुसऱ्या दरवाजात आलो आणि जिथं झेंडा दिसतोय तो आपला पहिला दरवाजा आणि जो हे पाठीमागे दिसतोय हा तिसरा दरवाजा. तिसऱ्या दरवाजावर भरपूर असे शिल्पकामं केलेले आहेत मित्रांनो. तिसरा दरवाजा वरी चढून गेल्यानंतर आपल्याला सगळं व्यवस्थित दिसतं.
नमस्कार मित्रांनो, तिसऱ्या दरवाजावर आल्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूला दरवाजाच्या हत्तीचे शिल्प दिसतात आणि आपल्या उजव्या बाजूला जो शिलालेख लिहिला आहे तो शिवकालीन काळात लिहिला आहे आणि तो देवनागरी भाषेत लिहिला आहे. तसेच दरवाजावर असे विविध असे चिन्ह, माशाचे, फुलांचे असे बरेच असे शिल्प कोरलेले आहेत, पण ते ॲक्च्युअल काय ते ओळखू येत नाहीत, कारण बघितल्यावर ते काय कळत नाही. तसेच डाव्या बाजूला जो हत्ती आहे त्या हत्तीच्या शेजारी आपल्याला पारशी भाषेत <clears throat> शिलालेख लिहिला आढळतो, तर तो आदिलशाहीच्या काळात लिहिला असेल कदाचित, असे सांगितले जाते.
मित्रांनो, जसं आपण तिसऱ्या दरवाज्यातनं आतमध्ये प्रवेश करतो तसं आपल्याला राजसदरेचे अवशेष बघायला मिळतात. हे माझ्या पाठीमागं बोर्ड लिहिला राजसदरेचे अवशेष आणि एक हनुमानाचं मंदिर आहे. तर आपण हनुमानाचं दर्शन घेऊया जाऊन आता. जय हनुमान ज्ञान. हनुमानाचं दर्शन घेऊन आपण आता पुढे चाललोत, जिथं राजवाड्याचे अवशेष वगैरे आहेत. आता इथं लिहिले राजवाड्याचे अवशेष वगैरे, तर राजवाड्याचे अवशेष आणि राजसदर जिथून मी चालतोय ते सगळे भाग ते आहेत. आता हे तुम्हाला मी दाखवतो, माझ्या पाठीमागं तुम्ही बघा, हे राजवाड्याचे अवशेष आहेत जुने, शिवकालीन राजवाड्याचे अवशेष, जे की भिंती वगैरे पडलेले आहेत, पण अवशेष आणखी मजबूत पद्धतीनं अवशेष आहेत मित्रांनो राजवाड्याचे. राजवाड्याचे अवशेष पाहून झाल्यावर मित्रांनो आपण येऊन पोहोचतो भैरवनाथाच्या मंदिरापाशी. माझ्या पाठीमागं जे तुम्हाला दिसतंय ते भैरवनाथाचं मंदिर आहे आणि भैरवनाथाच्या मंदिराच्या समोर बरोबर समोर एक अशी जाळी मारून पाण्याचं टाक आहे. अरे बापरे, लयच गँग आले. जुनी भांडी वगैरे, आपले उकळ वगैरे जे आहे इकडे पण हे जातं, जुनं जातं म्हणा, लाकडाची भांडी, आपली मातीची भांडी, जातं उकळ वगैरे असं जुनी काय काय भांडी आहेत बाबा इथे मस्तपैकी ठेवलेली.
एक तर तिथनं उतरावं लागतंय, नाही तर
मला वाटलं इथनंच वाटाय.
जाऊन बसा तिथं. तसं कसं जायचं ना, जायचं तिथं.
मोठा 3 मजली इमारत एवढी ह्याची हाईट आहे, कारण ह्या बाजूने कुठलाही दरवाजा नसल्यामुळं किंवा एक डोंगराची सर येत असल्यामुळं त्याच्यामुळं हा बुरुज ह्या ठिकाणी बांधलेला आहे असं सांगितलं जात आहे. तर हा प्रचंड मोठा असा बुरुज आहे मित्रांनो. कमीत कमी ह्याला तुम्ही बघू शकताय अशा स्टेप आहेत, बघा दिसतंय का तुम्हाला? सॉरी, अशा स्टेप म्हणजे प्रचंड अशा मोठ्या मोठ्या स्टेप आहेत. हा जो बुरुज आहे तो पश्चिम साईडला आहे. शिरवली बुरुज म्हणून ह्या बुरुजाला नाव दिलंय मित्रांनो. तर ह्या बुरुजाची भरपूर असा खूप मोठा प्रचंड मोठा असा हा बुरुज आहे. हा छोटा बुरुज नाही मित्रांनो, दिसताना आता छोटा दिसतोय पण हा प्रचंड असा मोठा बुरुज आहे. पश्चिम साईडला असलेला हा बुरुजाच्या खालच्या साईडला आपल्याला शिवकालीन बाथरूम पाहायला मिळते मित्रांनो. त्या काळात ह्याचा यूज केला. ह्या बुरुजावर थांबल्यानंतर मित्रांनो जो दिसणारा नजारा होता ना मित्रांनो, जिथून दिसत होता मला बुरुज दिसत होता एका साईडला, त्या बुरुजाच्या थोडं अलीकडं आल्यानंतर बुरुजाच्या साईडला आलो आणि तिथून दिसणारा जो नजारा होता तो नजारा असा एक नंबर होता ना की त्याला असं बघतच बसावं, इथून उठूनच जाऊ नये आपण. एकच नंबर विषय होता मित्रांनो. कारण की इथं मी असं मन तृप्त झालं आणि इथे एक कट्टा होता, जो बुरुज होता त्या बुरुजावर मी निवांत बसलो. ह्या बुरुजावरनं पुढच्या बुरुजाचं दर्शन होत होतं आणि येणारे ढग आणि दिसणारा निसर्ग आणि खाली बघितलेलं गाव आणि पाणी असलं भारी दिसत होतं. हे लोकेशन एक नंबर होतं मित्रांनो.
गडाचे जे बुरुज आहेत ना मित्रांनो, ते गडाचे बुरुज बऱ्याच ठिकाणी व्यवस्थित आणि चांगल्या रीतीने आपल्याला पाहायला मिळतात, कारण की त्याची पडझड जास्त झालेली नाही. बुरुज जास्त नाहीत, पण जिथं जिथं आहेत ते बुरुज अगदी व्यवस्थित आणि नीटनेटके ठेवलेले आहेत. तर आपण बुरुजाचं नाव ह्यांनी ठेवलं आहे दामगुडे. मला वाटतं की गावाच्या हिशोबाने त्याचं नाव ठेवण्यात आलेले आहेत त्या तशी. तर तुम्ही बघा मित्रांनो, बघू शकता की हा बुरुज एकदम व्यवस्थित आहे. माझ्या पाठीमागं तुम्ही बघा की एकदम बुरुज व्यवस्थित आहे आणि दिसायला पण पाठीमागं एकदम व्यवस्थित, नेचर वगैरे खूप सुंदर आहे मित्रांनो. हा
बुरुजापासून थोडं पुढं चालून आल्यानंतर आपल्याला मित्रांनो इथं चुन्याचा घाणा, जे की लोक पहिलं चुना आणि आणखी काय काय वापरून त्याचा घाणा तयार करायचे आणि ते बांधकामात यूज करायचे, असा चुन्याचा घाणा आपल्याला या गडावर दिसतो.
टाक आहे जिथून चुन्याचा घाण्याचं बघितलं त्या चुन्याच्या घाण्याच्या शेजारीच एक पाण्याचं टाक आहे. त्यातलं पाणी देखील मित्रांनो स्वच्छ आहे. त्याला अशा प्रकारे कंपाऊंड जाळी वगैरे व्यवस्थित मागविले. माझ्या पाठीमागं बघा, हे तुम्हाला पाण्याचं टाकं दिसते. अगदी स्वच्छ आणि सुंदर निर्मळ पाणी त्याच्यामध्ये आहे. ते फक्त चुन्याच्या गाण्यापासून एक 5 मिनिटाच्या अंतरावरच ते आपल्याला पाहायला मिळतं. तर चुन्याच्या गाण्यानंतर तिथं म्हणजे बरेच पाण्याचे टाके आहेत मित्रांनो. एक झालं की त्याच्या पुढे नंतर परत एक आहे, मला दाखवत होते पुढचं पण. प्रचंड ही तर खूपच मोठं पाण्याचं टाक आहे जे की आपल्याला किल्ल्यावरती पाहायला मिळतं. खूप मोठं आहे. ह्याच्या पलीकडे पण एक टाक आहे आणि ह्याच्यावरती पण एक टाक आहे, तुम्हाला दाखवतो. आणि व्यवस्थित चांगल्या सुव्यवस्थित आहे हे पण. ह्याच्यात हे पण बघा तुम्ही, तुम्हाला मी दाखवतो. हे बघा एकदम स्वच्छ, हे एकदम स्वच्छ पाणी आहे, एकदम सुंदर स्वच्छ आणि निर्मळ पाणी आहे.
वरती किल्ल्यावर आल्यानंतर मित्रांनो प्रत्येक बाजूचे प्रत्येक बुरुज हे व्यवस्थितरित्या आणि नीटनेटकं ठेवलेले आहेत. जिथं बी बघन तो बुरुज चांगला आणि सुव्यवस्थित होता, त्याला काही झालेलं नव्हतं. पाण्याचे टाके पाहिले आणि पाण्याच्या टाक्यापासून एक पाच मिनिटाच्या अंतरावरच आम्ही आलो तर तिथे एक पाटणे नावाचा पाटणे बुरुज, ह्या बुरुजाचं नाव त्यांनी पाटणे बुरुज ठेवलंय. पाटणे बुरुजाच्या जवळ आलो होतो आम्ही आणि पाटणे बुरुजावरनं बी दिसणारे दृश्य मित्रांनो एक नंबर होते, कारण की पाटणे बुरुजाच्या बरोबर माझ्या पाठीमागे एक डोंगर दिसतो आणि मंदिर आहे एक तिथं कसलं तरी. तर तो डोंगर आणि मंदिर इतकं सुंदर आणि इतकं मस्त दिसतंय ना, त्याला बघितल्यावर लय भारी वाटायला लागलं. आणि समोर एक आपल्याला मोठा बुरुज दिसतो, जसं आपल्याला पहिल्या वेळेस आपण एक मोठा बुरुज बघितला होता ना खालून दिसताना, दुसरा 2 नंबरचा बुरुज आपल्याला दिसत होता, तो बुरुज मला इथून दिसतोय. त्याच्यावर झेंडा वगैरे लावलेला आहे आपला भगवा. तर त्या बुरुजावर आता आम्ही जाणार आहेत. वाघजाई बुरुज आहे, वाघजाई प्रचंड मोठा असा वाघजाई बुरुज आहे मित्रांनो. वातावरण लय खतरनाक दिसतं पण. वाघजाई बुरुजाच्या पुढे थोडं चालून आल्यावर मित्रांनो आपल्याला अशी ओल्ड म्हणजे पूर्ण अशी जुनी जुनी दगड असलेली आणि जुनी पुराणी एक तटबंदी पाहायला मिळते, खूप जुनी मित्रांनो. पूर्णपणे बरोबर आल्यानंतर मित्रांनो ती भिंत इतकी मोठी आहे की अशी 7, 8, 9 फुटाची भिंत आहे आणि त्या भिंतीतनंच आपल्याला एक चोर दरवाजा बघायला मिळतो. हा आहे एक चोर दरवाजा आहे इथला. बघा त्या पूर्णपणे भिंतीत असा एक चोर दरवाजा आहे, पूर्ण भिंत होती आणि त्या भिंतीच्या मधोमध असा एक खतरनाक मध्ये दरवाजा आहे मित्रांनो ह्या किल्ल्यावर. तर ते तुम्ही बघायला विसरू नका. कधी आल्यानंतर हा चोर दरवाजा बघितल्याशिवाय तुम्ही जाऊ नका, कारण ही चोर दरवाजा बघा तुम्ही अतिशय वेगळा आणि आगळ्या पद्धतीचा आहे. कारण की पूर्णपणे मी तुम्हाला ह्याच्यामध्ये जाऊन दाखवतो मित्रांनो. हे पद्धतीनं आलं तर ही भिंत आपल्याला भिंत असल्यासारखी वाटते आणि भिंतीनंतर पूर्णपणे असा एक 6, 7, एक 7 फुटाचा पण नाही, एक 5 फुटाचा एक दरवाजा आहे, 5 कमीत कमी 5 फुटाचा दरवाजा आहे असा. एक माणूस फक्त ह्यातून जाऊ शकतो आणि इथून असा चोर दरवाजा आणि चोर वाट होती. आता ह्यो अतिशय म्हणजे भग्न अवस्थेत आहे. इथून तुम्ही असं खालून इथून एक असा खालती जायला रस्ता असावा पूर्वीच्या काळी, तुम्ही बघू शकता मित्रांनो. हे बघा, थोडं चोर दरवाजा पाहून पुढे येतो. जसा चोर दरवाजा पाहून पुढे येतो तसं मित्रांनो आपल्याला हा सर्जा बुरुज पाहायला मिळतो. जसं पुढे गेलो तसं आपल्याला एक सर्जा बुरुज, हा बुरुज पण प्रचंड मोठा आहे.
मित्रांनो, आपला अशा तऱ्हेने आपला त्या ट्रेक संपला आहे मित्रांनो. तर आपण पूर्णपणे किल्ला व्यवस्थितपणे बघितला आहे. तर आता आम्ही आपलं उतरण्याचं काम आमचं चालू आहे. तर परत भेटूया पुढच्या ह्याच्यात काय पुढच्या आपल्या व्हिडिओमध्ये. जर चुकून काय एखादा शब्द वगैरे चुकीचा गेला असला तर तो तिथंच सोडून द्या, इग्नोर करा. आणि आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण गरीब माणूस आहे मित्रांनो. तर करा सबस्क्राईब, काय फरक पडायला लागला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.